लश्कर भी तुम्हारा है, सरदार भी तुम्हारा है, तुम झूठ को सच लिख दो, अखबार भी तुम्हारा है. लश्कर भी तुम्हारा है, सरदार भी तुम्हारा है, तुम झूठ को सच लिख दो, अखबार भी तुम्हारा है. असं हे सरकार सध्या या देशात आहे आणि माजून टर आहे साल. या देशातले शेतकरी दिल्लीत आंदोलन करायला येते तर पाकिस्तानच्या बॉर्डरवर जेवढं बॅरिगेटिंग केलं नाही तेवढं बॅरिगेटिंग करते, वरतून त्याच्यावर रबराच्या गोळ्या, अश्रुधुराच्या नळकांड्या टाकते आणि वरून माजल्यासारखं म्हणते का दिल्लीत शेतकऱ्यानं काय नाही यावं, तर पाकिस्तानात जाव का? अरे जिथं सरकार बसून आहे त्याले प्रश्न विचारा लागत. हे म्हणते काही झालं का नेहरूला विचारा. अबे तुम्ही आहे ना सत्तेत, तुम्हाला नाही विचारण तर विचारण कोणाले? आणि इथं बसणारा म्हणजे मला वाटते पहिल्यांदा भारताच्या इतिहासात सर्व विचारसरणीचे जवळपास लोक एक सोडली तर नागपूरची हाफचड्डीवाली, तर त्याला हाफवरून फुलवर यायला पन्नास वर्ष लागले. तर सर्व घटक पक्ष एकत्र आले आहे आणि साधं कॅल्क्युलेशन आहे. मी सगळे मी तुम्हाला पहिले सांगतो का मी व्हिडिओ विदाऊट प्रूफ टाकत नाही, मी सगळे व्हिडिओ प्रूफ न टाकतो. माझे सगळे कॅल्क्युलेटिंग काम असते. इथं आज हजार लोक आहे. किती लोक आहे? हजार. तेरा तालुके आहे मतदारसंघात. किती तालुके आहे? तेरा. काहीच नाही करू, काहीच नका करू तुम्हाला, मी साधं आणि सोपं गणित सांगतो. एका माणसानं पन्नास लोक मत कन्वर्ट करायची जबाबदारी घ्या, फक्त पन्नास. किती म्हणलं म्या? पन्नास. हजार लोक आहे, हजार गुन्हेला पन्नास किती झाले? पाच लाख नाही झाले बा, पन्नास हजार झाले. किती झाले? बस पन्नास हजार. आता इथं हजार लोक आहे, इथं एकानं पन्नासची जबाबदारी. पण मी इथं सांगतो, इथं प्रत्येक माणूस इथं प्रत्येक माणूस पाचशे ते हजार वोटिंगचा आहे. कारण तुम्ही पदाधिकाऱ्याची बैठक बोलावली, ठीक आहे, तुम्ही कार्यकर्त्याची बैठक बोलावली, जे निष्ठेनं काम करणारे लोक आहे त्याच्या पाठीमागं तेवढे लोक आहे. मी म्हणून राहिलो तुमच्या मागं पन्नासच लोक आहे, मी दहाच टक्के पकडले, जास्त नाही पकडले. हजार गुन्हेला पन्नास, ठीक आहे, आणि तुम्ही त्याचं कॅल्क्युलेशन लावलं तर पन्नास हजार होते. तेरा तालुके आहे, तेरा गुन्हेला पन्नास हजार, सहा लाख सहा लाख पन्नास हजार वोटिंग झालं. किती झालं? अठरा लाख वोटिंग आहे. आताच्या अपडेटनुसार मी त्या दिवशी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या ऑफिसमध्ये गेलो, सोळा लाख ब्याण्णव हजार टोटल वोटिंग आहे, टोटल मतदार आहे बारा लाख साडेबारा लाख मतदान होईल.
आणि बारा साडेबारा लाख मतदान झालं तर जिकायला पाहिजे ना किती, तर बाकी चिल्लर चाल्लर खाऊन टाकन एक दीड दोन लाख, साडेपाच सहा लाखाच्या दरम्यान जिकायले मतदान पाहिजे. कॅल्क्युलेटिंग हिशोबानं चालायचं. ते तुम्हाला सांगतो, त्याचं एवढं मायक्रो प्लॅनिंग आहे. अमरदादा तुमचा व्हिडिओ टाकला म्या, तो तो टाकला शीख भेटाच्या अगोदर, आणि मले साले बी जे पीवाले म्हणते मायाच व्हिडिओ मलेच दाखवते का कराळे मास्तरनं प्रचार चालू केला अमरदादाचा. तर मी बी दावेदार होतो आणि माय काम मला करा लागलं आणि जे टाकलं ते सत्य सांगितलं. आणि त्याच्यानंतर मला आता मोर्शी वरुडच्या एवढ्या पोट्ट्याचे फोन येऊन राहिले, सर तुम्ही अपक्ष राहायला पाहिजे होतं. तर अपक्ष राहिलो असतो तर दादाचा गेम बिघडला असता. चॅलेंजनं सांगतो, मी अडीच तीन लाख मतदान खाऊन मोकळे झालो असतो. पण मी माया स्वार्थ पाहिला असता, मी या देशातल्या शेतकरी गोरगरिबाचं भवितव्य पाहिलं नसतं. याच्यासाठी मी माई उमेदवारी, मी जर तिथून वापस आलो असतो ना, काही लोक माई अफवा करून राहिले का कराळे मास्तर सेटल झाला, पैसे खाल्ले का का च्या मायली माया घर तिथं पाच मजलीचं पडून आहे, अजून त्याला प्लास्टर झाला आहे, पेंटची सोय नाही माहीत. मी पाहून राहिलो दोन खोके भेटते का, लोक म्हणते पैसे खाल्ले का. आता माय मले माहीत मी कायच्यासाठी तिथं पक्षात प्रवेश केला का, हे सगळे लोक तिथं होते आणि मायाकडे बोट दाखवे का यायनं पक्षासाठी कराळे मास्तरनं पक्षासाठी का केलं आणि कराळे मास्तर सदस्य आहे का पक्षाचा. तर इथं असणाऱ्या लोकांना जे काही केलं नाही ना ते म्या केलं, कारण अमित शहा मोदीच्या विरोधात एवढं बेधडक कोणी नाही बोलत हे मला माहीत आहे. आणि माया कार्यक्रमात वीस वीस हजार लोक येते, अमरावतीच्या कार्यक्रमात तीस हजार लोक होते. आणि मी बेधडक बोलतो कारण मला कोणाच्या बापाचं भेव नाही, कोणाच्या बापाचे दहा पाच खाल्ले बी नाही, तर त्याच्यामुळे बेधडक बोलतो. आणि जेवढं मत कन्वर्ट केलं, मी जेवढं मोदीच्या विरोधात बोललो हे मत काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेला जाणार आहे, याच्यात माया काही वैयक्तिक स्वार्थ नाही आहे. आणि त्याच्यामुळे सत्याची बाजू घेणं हे माया तरी काम आहे. कारण मास्तर म्हणून मला जेव्हा लोक विचारते का तू मास्तर कसा, तर मास्तर तोच खरा जो विद्यार्थ्याले लोकायले चांगल्या वाईटातला फरक समजून सांगते, नाही तर असे चापलुशी करणारे तुम्हाला लय भेटत. आणि प्रवेश घेताना पवार साहेबाच्या समोर, जयंत पाटलाच्या समोर सांगितलं का माया परखड मत मांडण्यावर तुम्ही जबरदस्ती करायची नाही तरच मी पक्षात येतो, नाही तर हे प्रदेश प्र प्रवक्ता पद हे तुम्ही ठेवा, तुम्ही धोक्यात यांना प्रमोद.
मला आमदारकी दिली तर सीट जाईल ना तुमची. तर म्हणजे वातावरण हाशी मजाकीचं झालं. मला लोक प्रश्न विचारून राहिले ना, सर तुम्ही काहून अपक्ष राहिले नाही? तर मी अपक्ष राहिलो असतो तर खरंच याचा फायदा बीजेपीला झाला असता. आणि जो माणूस पॉलिटिकली आहे, म्हणजे जो राजकारणात आहे, त्याला मी काहून प्रवेश घेतला हे समजलं, आणि मी वापस आलो असतो तर मी फॉर्म भरलाच असता. आणि याचा फायदा डायरेक्टली एक सीट मोदीची म्या वाढून दिली असती आणि वरून लोकांना मला हे म्हणलं असतं का साला ह्याच मोदीच्या विरोधात व्हिडिओ टाकते आणि याला यानंच मोदीची सीट आणण्यासाठी प्रयत्न केले. तिकडून पुन्हा म्हणलं असतं का रामदास तडसने याला पैसे दिले. पहा लोक कसे दोन्ही तबला वाजवते, लो लयच खतरनाक लोक आहे. म्हणजे सगळे सगळे तबले वाजून पाहिजे लोक. म्हणून आपली माई बाजू मांडणं गरजेचं आहे ना, का मी काहून माघार घेतली बा. ठीक आहे, तर मी या देशातल्या बेरोजगार युवकासाठी, या देशातल्या ज्या शेतकऱ्यावर अन्याय होऊन राहिला का जे त्याच्या हमी भावासाठी आंदोलन करून राहिले, त्याच्या रबराच्या गोळ्या बुलेट हे सरकार हाणून राहिलं, या या देशातल्या शेतकरी, सर्वसामान्य कष्टकरी, गोरगरीब यांच्या हक्कासाठी मी माघार घेतली. पण वाघानं दोन पाऊल माघार घेतली याचा अर्थ असा नाही का वाघ मागं हटला, कदाचित तो शिकारीसाठी बी मागं हटला असू शकतो. आणि हे समजून घ्यावं, शिकार कोणाची करू शकतो मी. माझ्यासाठी देवी पुलगाव मतदारसंघ आहे आणि वर्धा बी आहे, तुम्ही पाहून घ्या आता. आपलं का लपून काही आहेच नाही, बाकी पाहत बसा. तर नंतर पाहू. तर अमर बाबूले पुलगाव जायचं आहे, मी म्हटलं त्याला सर्व समृद्धीनं घालजा गाडी, ठीक आहे, लवकर पोहोचता. तर सध्या जे देशात परिस्थिती आहे, तुम्हाला मी सांगितलं काहीच नका करू. इथं जेवढ्या जेवढ्या पदाधिकाऱ्याच्या सभा चालू आहे त्यांना पन्नास मताची जबाबदारी घ्या. पन्नास हजार मतं, हजार लोक आहे, पन्नास हजार इथं झाले, तेरा मतात साडेसहा लाख वोटर, साडेसहा लाख वोट तुम्ही बदलू शकता. आणि तसंही काँग्रेस राष्ट्रवादीचं कॅडर वोटिंग मागच्या तीन इलेक्शनपासून सव्वा तीन ते साडेतीन लाख आहे. विजयासाठी आपल्याला फक्त अडीच लाख मतदान प्लस करणं गरजेचं आहे, अडीच ते तीन लाख. पण त्याचं मायक्रो प्लॅनिंग प्रचंड जबरदस्त आहे. त्याचा पेड कार्यकर्ता आहे, पैसेवाला, म्हणजे तिथं जेवण गिवण तर खतरनाकच आहे बाबा, त्याचं काही पाहायचंच काम नाही. इलेक्ट्रॉल बॉन्डचा पैसा आहे ना, आमदार विकत घेऊ शकते, ते का विषय आहे. ठीक आहे, म्हणून आपला कार्यकर्ता जिगरीचा असला पाहिजे. गर्दी नसली तर चालते, पण दर्दी पाहिजे. आणि हे दर्दी लोक तुम्हाला विजय मिळू शकते. युवक वर्ग, युथ जो आहे, मागच्या वेळेस चौदा एकोणीस ते चोवीस, म्हणजे चौदा ते एकोणीस या दरम्यान एक लाख शहात्तर हजार नवीन युथ तयार झाला होता, पण त्यानं मतदान फारसं केलं नाही. म्हणजे त्यानं कन्व्हर्टिंग जे वोट असते ते वोट नव्हतं. तर तुम्ही जे जवान पोरं आहे, आता त्याच्यात व्हिडिओमध्ये माझा व्हिडिओ प्रचंड बीजेपीनं व्हायरल केला अमरबाबूच्या विरोधातला, पण त्याच्यात मी रामदासजीबद्दल बी बोललो. आणि रामदासजी काय म्हणते माहिती आहे का? रामदासजीनं कोणते कामं केले तुम्हाला सांगतो. रामदासजीनं काहीच नाही केलं. रेल्वे बोर्डाचे अध्यक्ष होते, निव्वळ इथं थांबा पाहिजे, तिथं थांबा पाहिजे, इथं थांबा पाहिजे, तिथं तुम्ही थांबूनच जाणार बाबा म्हणा. यावेळेस त्याला थांबून देऊ आपण. आणि कम्पॅरेटिव्ह लोकांना सांगायचं काही काम काहीच नाही आहे. हे जे लोक आहे तुम्हाला सांगतो, लोक अक्षरशः कंटाळलेले आहे. म्या नितीन गडकरीला आडवाहून प्रश्न विचारला होता का सोया, माझ्या गावात येऊन म्हणते सोयाबीनचे भाव दहा हजारावरून चार हजारावर आले, माझ्या बापानं आणले का? मग माझ्या गावात भाषण देऊन राहिला नितीन गडकरी, हे मला सांगते विकास विकास, कायचा विकास? ह्या वर्धेचे आठशे कोटीचे रस्ते खणले आणि एकशे पस्तीस कोटीची ते ड्रेनेज पाईपलाईन टाकली, चुलीत धसाली. हा सुद्या रस्त्याचा धिंगाणा करून टाकला साल्यानं. हा मग आपल्या वराडीत एक म्हण आहे तिकडं, सुद्या रिकामी जागा बिदे, तुम्ही भरत बसा रिकाम्या जागा. तर असं काम आहे. म्हणजे जे सुद्धा आहे आणि सिमेंटचे रस्ते बांधले तर बांधले, ते सोडा, सिमेंटचे रस्ते बांधले, फुकटाचे बांधले का, हरामाचे बांधले का, ह्याच्या पैशाने बांधले का? साले टोल आकारून राहिले. अरे गाडीवर किती टॅक्स आहे? म्या गाडी घेतली तीस लाखाची गाडी, एकोणीस लाख किंमत आहे, अकरा लाख टॅक्स आहे. पंधरा वर्षाचा टॅक्स वन टाइम घेऊन घेते. पेट्रोलवर दोन रुपये सेस आहे. अटल बिहारी वाजपेयी चालू केला पंतप्रधान ग्राम सडक योजनेसाठी दोन रुपये पेट्रोल डिझेलवर जास्तीचा टॅक्स अजून बी चालू आहे, बावीस वर्ष झाले. हा पुन्हा त्याच्यानंतर ठीक आहे, हो पुन्हा त्याच्यानंतर इकडं आपल्याकडं रोडचा टोल टॅक्स घेते. मग आमचे टॅक्सचे पैसे चालले कुठं? मग ते टॅक्स पेअर आहे का? या देशात माचीसचे काय, माचीस विकत घेणारा एक रुपयावाला माणूस सुद्धा टॅक्स पेअर आहे. त्याच्यावर लिहून आहे एक रुपया कंसात इन्क्लुडिंग ऑल टॅक्सेस. कोणी मायकालाल म्हणू शकत नाही का आम्ही टॅक्स नाही भरत? सगळे लोक टॅक्स भरतात.
या देशात यायनं अन्नधान्यावर जीएसटी लावला जी. माया बाप तुरीचे तुरी विकायला जाते हिंगणघाटच्या एपीएमसी, तिथून वापस येताना वर्धेच्या मार्केटमधून तीस किलोचा कट्टा घेते, तांदूळाचा कट्टा आणते, माई माई निया ड्रामात भरून ठेवते वर्षभरासाठी. हा, ह्या निया ड्रामात भरून ठेवलेले तांदूळ ह्या बापून त्याच्यावर पाच टक्के जीएसटी आणला तीस किलोच्या बॅगवर. बरं झालं व्यापारी हुशार आहे, त्यानं पंचवीस किलोची बॅग केली. हो, खतरनाक आहे. अरे या हा गांधीचा जिल्हा आहे. गांधीजीने इंग्रजांच्या काळात मिठावर टॅक्स लावला तर आंदोलन केले होते. इथं कोणी बोंबलायला तयार नाही आहे. आणि तुम्हाला चेक करते ते, वारंवार चेक करते का तुम्ही बयाड आहे का. हो, कोरोना दोन वेळा चेक केलं तुम्हाला का तुम्ही बयाड आहे का. ठीक आहे, पहिले तर म्हणे कोरोना जाते, तुम्ही सर्व लोकांनी घरचे दिवे बंद करा आणि लाईट बंद करा आणि दिवे लावा. हा, लावले लोकांना बयाडासारखे. दुसऱ्यांदा म्हणे टाटं वाजवा, फोडले टाटं, अक्षरशः कपडं फोडले लोकांनी वाजू वाजू. त्यानं व्हेरीफाय केलं तुम्हाला का हे खरंच बयाड आहे काय, मारा साले चेक करा, आहे रे बयाड. तरी टाळ्या वाजून राहिले तुम्ही. पहा आता तुम्ही कमीत कमी विज्ञाननिष्ठ विज्ञाननिष्ठ बना. भारताची राज्यघटनेतलं ठीक आहे कलम एकावन्न अ भाग चार अ मध्ये मूलभूत ठीक आहे कर्तव्य दिले आहे. त्याच्यात सांगितलं आहे का भारतातल्या लोकांनी विज्ञाननिष्ठ दृष्टिकोन बाळगावे आणि बाळगायले पाहिजे, कारण ते आपल्या देशातली संरक्षण मंत्री राफेलले लिंबून मिरच्या बांधते. आता का पोट्याले का सायन्स शिकवायचं राहिलं? राफेलले लिंबून मिरच्या बांधते, राफेल उडवलं, पाकिस्तानकडून एखादा बॉम्ब आला लिंबून मिरच्या पाहून वापस जाईल, नाही नाही लिंबून मिरच्या. अरे आपल्या पोरायला का भविष्य द्यायचा? हे असे जर असन अनपड गवार ज्याच्या डिग्र्या डुप्लिकेट आहे साल्याच्या. अरे पाचशे अडतीसची डीएपीची बॅग माया बापाची साडे तेराशेवर नेऊन ठेवली. हा, पेट्रोल डिझेलचे भाव वाढले जी, एवढे वाढून टाकले, डबल केले. तुम्ही नागरटीचे रेट विचारायला जा, तो चौदाशे रुपये रेट सांगते नागरटीचा. आता उन्हाळ्यात नागराला गेलो का नाही शेत, सातशे रुपये रेट होता दोन हजार चौदाले. तो एकच कारण देते ट्रॅक्टरवाला, डिझेलचे भाव डबल झाले म्हणून नागरटीचे रेट वाढले. सोयाबीनची बॅग पंधराशेची भेटत होती, ती बॅग डायरेक्ट चार हजाराची झाली. सगळे लागत खर्च वाढून गेला, शेतकऱ्याच्या मालाचा भाव नाही वाढून राहिला. चार हजाराचं सोयाबीन चार हजाराच्याच घरात आहे. आणि एवढी तुरीची दाय बोलावली अकातल्यासारखी, बारा हजारावर तुरी गेल्या होत्या, इजिप्तवरून बोलावली. दुसऱ्या वर्षी कंट्रोलली इका लागली तुरीची दाय, बत्तीस रुपये किलोनं घुबडानं टोचण्या मारलेली दाय इकली आहे ना कंट्रोलले. आणि माया बापाची तूर बारा हजाराची चार हजारावर आणून ठेवली. म्हणजे एखाद्या दिवाळीले जर माया बापाची दिवाळी साजरी होत असल तर साले यायले बी हे पचत नाही. अरे मनमोहन सिंगचं सरकार होतं तेव्हा कृषी मंत्री माननीय शरद पवार साहेब होते, सहासष्ट हजार करोडची शेतकऱ्याला कर्जमाफी दिली होती आणि ह्या चोराईनं उद्योगपत्याला दिली आहे. दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं लोन माफ केलं यायला.
दहा लाख चौतीस हजार करोड रुपयाचं उद्योगपत्याचं कर्ज राईट ऑफ केलं. राईट ऑफ म्हणजे माफ. आणि तुम्हाला सांगतो, यायनं अजून कर्ज माफ केलं तर भारतातल्या चार बँका डुबन. अदानी जर डुबला, चार बँका घेऊन डुबन म्हणलं, हे लक्षात ठेवजा समोर. आणि एकही रुपया भेटत नाही बँक डुबल्यावर. ते पाहून घे जा का पैसे बँकेत डुबल्यावर किती पैशाचा इन्शुरन्स असते. म्हणून तुम्ही जागे व्हा. एल आय सी सारख्या कंपनीचे शेअर नव्हते. I D B I नावाची कंपनी आहे, हे भारत सरकारची शंभर टक्के share holding company, profitable company होती. मोदी आला तेव्हापासून गड्ड्यात गेली, बरं थोड्याशा रुपयांना गेली, छप्पन हजार करोड रुपयांना घाट्यात गेली. आकड्यासहित सांगून राहिलो, पाहून घे जा गुगल बाबा. छप्पन हजार करोड रुपयांना घाट्यात गेली. ते एंड्रिंग पिऊन मरून राहिली. I D Industrial Development Bank of India ते मरून राहिली, तर तिले म्हणते, म्हणजे एल आय सीले म्हणते का तू हिचे शेअर विकत घे, म्हणजे ते मरून राहिली तूही मर. हा, आणि एल आय सीत कोणाचे पैसे आहे? बाराशे रुपयाची एल आय सी, तीन हजाराची एल आय सी वर्षभराची, गोर गरिबाचे कष्टाचे पैसे आहे. म्हणजे तू एच डी आपले I D B I मरून राहिली तर तू बी मर एंड्रिंग पिऊन. हे तुम्ही लक्षात घ्या. इथं लोक आहे मिनिमम बॅलन्स लावलं माहिती आहे बँकेत मिनिमम बॅलन्स. जर तुमच्या बँकेत सेव्हिंग अकाउंटले हजार रुपये बॅलन्स नसल तर तुमच्यावर पाचशे रुपये दंड लावते, अडीचशे रुपये दंड लावते. वेगवेगळ्या बँकेचे वेगवेगळे दर आहे. असं नव्हतं पहिले. अरे माया बापाच्या अकाउंटवर दहा हजार रुपये आहे, माई माय बिमार पडली तर माया बाप एटीएम मधून साडेनऊ हजार काढते, पाचशे रुपये शिल्लक राहते. मिनिमम बॅलन्स कोणाकडून मेंटेन नाही राहते? करोडपत्याच्या अकाउंटले पैसे पडून आहेत, त्याचं मिनिमम बॅलन्स महिन्याच्या शेवटी मेंटेनच मेंटेन असते. माया बापाचं नाही राहत, साडेनऊ हजार बाहेर काढते आणि पाचशे रुपये अकाउंटले मेंटेन राहते. हजार रुपये मेंटेन नाही ठेवू शकत तर त्याच्यातून साले अडीचशे रुपये चोरते चोरते. अजी सत्य आहे. ह्या बायकाले अर्धी तिकीट दिली, कायले पाहिजे खड्ड्यात असेल, अर्धी तिकीट दिली. जशा काही भावाच्या घरी रोज चक्रा मारणारा आणि भावचं उभी तरी ठेवते काही, शंभर रुपयाचं पोतीनं फेकून मारते. ते दिवाळीले अशी उभी नाही करत भावजई. आंब्याच्या रसाले गेली तर ते ते बैगम फल्ली आणते केसर आणायचे तर. तर यायला अर्धी तिकीट दिली. सिलेंडर चारशे तीसचं अकराशे तीस नेलं. धोका आता इलेक्शनचं वर्ष आहे तर कमी केलं. ते सिलेंडर अर्ध्या किमतीत पाहिजे, ते नाही दिलं यायले. साधे साधे प्रश्न आहे आमच्या लोकांचे, लोकांना साधे साधे प्रश्न पाहिजे. आणि तुम्हाला अजून शिकून घ्यायचे असेल तर त्याला मत द्या.
चांगलं गरम फडक्यानं तव्यावर गरम फडक्यानं शेकून पाहिजे असेल तर त्याले द्या, आणि नसन शेकून घ्यायचं तर पर्याय दिलेला आहे. ठीक आहे अमर बाबू, त्याला तुम्ही मतदान करा. ठीक आहे, इंडिया आघाडीले जिंकून आणा. कारण आता मी स्वतःचं सॅक्रिफायझेशन दिलं, समजलं का? मी माघार त्याच्यासाठी घेतली, मला माघार मला पैसे बी उभे करणार लोक होते. ठीक आहे, मला काही चिल्लर नका समजू. मी एवढं बोलतो ना, माझ्या मागं चाळीस हायकोर्टाचे वकील आहे. किती आहे? चाळीस. मला एक नोटीस आला तर मी त्याला तीन नोटीस पाठवतो, म्हणून मला नोटीस बिटीस बी जास्त पाठवत नाही. मला एकटं नाही समजायचं. ठीक आहे, मला चिल्लरमध्ये घेऊ नका तुम्ही, कारण मी एवढं बेधडक असं नाही बोलत. मला तर संविधानाचा अभ्यास आहेच. मला जेव्हा नितीन गडकरीले मी प्रश्न विचारला का सोयाबीनची ढेप, तर डायरेक्ट आहे ना चाळीस कॅमेरे सुरू होते. का म्हणलं माहित आहे का? मी का पब्लिक प्रॉपर्टी आहे का? मी पहिले पी एस आयच्या पोट्याला इंडियन पिनल कोड शिकवतो आणि ते मला शिकून राहिले. आला मायापाशी व्हिडिओ, मी काय सुस्ती करतो, वर तर लिहिलं ना. ठीक आहे, वर तर लिहिलं मी sir, under I P C section twenty one every elected member in India is a public property. भारतात निवडून येणारा प्रत्येक माणूस हा पब्लिक प्रॉपर्टी असतो आणि त्याला कुठेही चार चौकात प्रश्न विचारता येते. शंभर पोट्टे बीजेपीचे माझ्या गावातले माझ्यासोबत बांधले नितीन गडकरी गेल्यावर. का म्हणते माहिती आहे मला? मला म्हणते हे जागा होय का प्रश्न विचारायची? आलते काय मी म्हणलं मोती नाल्याचं उद्घाटन करायला. म्हणलं केंद्रीय मंत्री कायचं तर मोती नाल्याचं उद्घाटन. मोती नाल्याचं उद्घाटन नाही, ऊस लावा सांगायला आले. आम्हाला का सांगता म्हणा भेंड कारखान्यासाठी. आणि मग हे पोट्ट जेव्हा मला म्हणे ना का नितीन गडकरीले हे प्रश्न विचारायची जागा नाही, तर त्याले म्हणलं लेका, त्याने स्पष्ट सांगितलं म्या का माया घरी साठ क्विंटल सोयाबीन आहे, माई जळली म्हणलं, म्हणून बोंबललं. माया बापाचं चार लाख ऐंशी हजार रुपयाचं नुकसान झालं, आठ हजार रुपये क्विंटलनं नुकसान आहे क्विंटल मागं. लाव म्हणलं हिशोब. त्याला म्हणलं तुझ्या घरी किती आहे? त्याला म्हणलं, तो म्हणे ना मले का हे जागा आहे का? तर म्हणलं नितीन गडकरी पांटेल्यावर भेटते का बे मला रोज का तिथं प्रश्न विचारणार आहे? चार लाख ऐंशी त्या तुला त्याच्या त्याला विचारलं तुझ्या घरी किती सोयाबीन आहे? तो म्हणे एकशे साठ क्विंटल. अबे साल्या सतरा लाखाचं नुकसान आहे म्हणलं तुझे, तरी साल्या गु खाल्ला का बे म्हणलं तुझे? म्हणजे लोक एवढे कसे भक्त होऊ शकते मला हेच कळत नाही. सहा हजाराची भीक दिली तुम्हाला किसान सन्मान योजनेची. अरे पण तुम्ही हे लक्षात घ्या ना, सहा हजार कोटी कापसाची निर्यात बंद केली तर दहा हजार रुपयावर कापसा कापूस गेला असता. निर्यात बंद जर नसती केली तर कापूस दहा हजार रुपये क्विंटल असता. चार हजार रुपये चार हजार रुपये क्विंटल कापसाचे भाव वाढले असते. माया बापाले एकरी आठ क्विंटल कापूस पिकते ॲव्हरेजमध्ये, एकरी आठ म्हणजे एका एकरात बत्तीस हजार रुपयाचं तुमचं नुकसान केलं आहे. आठ चोक बत्तीस हजार रुपये नुकसान आहे आणि तुम्हाला सहा हजाराची भीक देते. म्हणून हे तुम्ही समजून हे समजून सांगा. लय व्हिडिओ सांगितलं आहे मी, हे केलं आहे मी काम. मला काम विचारते नाही पक्षवाले, ते यायले सांगून राहिलं हे काम म्या केलं, हे तुम्ही नाही करू शकत आणि तुम्ही मोदी शहाच्या विरोधात बोलू नाही शकत. एखाद्याची अवकात असेल तर बोला, उद्या ईडीची नोटीस.
माझ्या घरी का सापडणार आहे? माझ्या घरी तर ईडी या फाटकी चड्डी सापडून भोगदारवाली का भेटणार आहे गंध? म्हणून म्हणून आपल्याला हे सत्ता पालट करायचे आहे. आणि ह्या जेवढा अहंकारात माजून आहे का या शेतकऱ्यावर बंदुकीच्या गोळ्या, आमच्या गोल्ड मेडलिस्ट ऑलिम्पिकच्या मेडल विनर विजेत्या ह्या सर्रास ऑलिम्पिक असोसिएशनच्या अध्यक्षावर, बीजेपीचा खासदार आहे त्याच्यावर क्लेम करते काय यांना आमचा लैंगिक छळ केला तरी सर्रास त्याची पाठराखण हा पक्ष करते. लाज वाटते. आमच्या मणिपूरमध्ये आमच्या देशात नग्न धिंड निघते, ह्या बापू दोन महिने त्याच्यावर शब्दही बोलत नाही. जर तुम्हाला तुमच्या आई बहिणाची नग्न धिंड निघणारा भारत पाहिजे असेल, ठीक आहे, नग्न धिंड निघणारा भारत पाहिजे असेल तर तुम्ही त्याला मतदान करजा. मले असा भारत नाही पाहिजे का माझ्या आया बहिणीची नग्न धिंड निघाली पाहिजे. तुम्ही विचार करून मतदान करजा. तुम्ही एका माणसानं फक्त पन्नास ते शंभर मतदानाची जबाबदारी घ्या, ठीक आहे. एक सीट आपल्या वर्धेतून सहज निघून जाईल असं साधं कॅल्क्युलेशन आहे. इथं उपस्थित असणारे सगळे इंडिया आघाडीचे पदाधिकारी, काँग्रेसकडून चारुलताताई टोकस, शेखरबाबू शिंदे, मनोजभाऊ चांदूरकर अध्यक्ष, आमच्या राष्ट्रवादीकडून वर्धेचे राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा सुरेशभाऊ देशमुख, अध्यक्ष सुनीलजी राऊत, शिवसेनेतर्फे बालूभाऊ मिरापूरकर, निहालभाऊ पांडे, आम आदमी पार्टीचे प्रमोद भाऊ जबरदस्त गेले का? प्रमोद भाऊ जबरदस्त माणूसच जबरदस्त आहे तो, तुषारभाऊ उमाळे, आंबेडकर चळवळीतले सर्व पक्षांनी पाठिंबा दिला, जवळपास एक दोन सोडले तर, आणि सर्व कार्यकर्ते आणि सगळे माझे शेतकरी बंधू, मी कास्तकाराचं पोट्ट आहे, त्याची बाजू बोला लागेल. आणि सगळ्यांना मी सांगतो, एक शेवटला शेर मारतो आणि संपवतो. सगळ्यांचे मी इथं आले, एकत्र लढू आणि एक एकतेची ताकद दाखवू. का असते, आम्ही कोणाचाही गेम करू शकतो हे त्याला कळलं पाहिजे. आणि बस फक्त थोडंसं ते जसे चालते तसे चाला लागेल. मी अमरबाबूंना म्हटलं का थोडशा वेगळ्या आयडियाज लढवा लागेल. काही पटनाट्य आहे, पटनाट्यवाल्या पोट्टेले ठीक आहे, काही नाही जास्त पोट्टे नाही राहत, त्याले पाच पाच हजार दिले पोट्टे बंद, जिल्हा परिषद पंचायत समिती सर्कल फिरून टाकते, बंद्या पोट्टेला कामी लावून द्यायचं. कोरे पोट्टेही त्रासले आहे यायले, ठीक आहे, त्या अग्निवीरसारख्या स्कीम आणल्या. त्याच्यानंतर गावात समोर एक एक दिवस भोंगा फिरवायचा का उद्या इथे इथे हे टीम येणार आहे. लय लोक आता हे जे तुषार भाऊकीन बोलले का आम्हाला सांगा का करायचं आहे, तर त्याच्या मग काहीच नका करू तुम्ही, दोन चार गाड्या द्या आणि दोन गाड्या ॲटोच्या द्या. मग ज्या गावात जायचं आहे त्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये गा भोंगा फिरवला का इथं सभा आहे, तर तुम्हाला जायचं काम नाही, ते सगळे करते. आयडियाज, इनोव्हेटिव्ह आयडिया पाहिजे, ठीक आहे. आणि आयडियाज येण्यासाठी क्रिएटिव्ह लोक पाहिजे. जसं आपण आंदोलन केलं होतं, नाही ऐकलं, मोर्चा काढला दहा हजार लोक, नाही ऐकलं, सहा दिवस धरणे आंदोलन नाही ऐकलं, चलो मग मोदी चायवाला, रिकाम टेकडा चिवडेवाला आणि बेरोजगार सेंटर, ज्याच्या नावानं तसं, ज्याला उत्तर तसं द्यायचं. तर एक शेर मारतून खतम करतो. हे जे आता मोदी फनफन करून राहिला, त्याला असं वाटते का मी काय आहे जगात, जग जिंकण्याचं स्वप्न पाहत होता हिटलर. त्याला वाटत होतं का हे जगावर माया राज्य राहील, पण किती काही अहंकार असला ना तर ते सब सत्ता वत्ता सब चालली जाते, मग कुत्रं विचारत नाही. तुम्हाला सांगतो, हिटलरचं एक उदाहरण देतो. हिटलरचा सोबती होता मुसोलिनी, इटलीचा, आणि तो जो सोबती होता हिटलरचा मुसोलिनी, दुसरं महायुद्ध संपत आलं होतं, तारीख गुगलवर सर्च करून घ्यायची, अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीसले अडीच तीन लाख लोक रोमच्या त्याच्या घरासमोर, राजगृहासमोर जमा झाले. लोक कंटाळले होते मुसोलिनीले, जमा झाले, त्याच्या घरात घुसले, घरात घुसून त्याला बाहेर काढलं, ज्या कडावर पलटण त्या कडावर मारलं जी, असं मारलं असं मारलं, त्याच्या बायकोले काढलं, त्यालाही नागोया केलं, त्याच्या बायकोले नागोया केलं आणि नागोया करून मारलं, मरतपर्यंत मारलं, मेल्यावर बी मारलं. बरं, लोकांना मेल्यावर बी सोडलं नाही त्याले, त्याचे पाय बांधले, नागोया करून पाय बांधले, हा वर तर टांगलं पन्नास साठ फुटावर. इतिहास आहे या इतिहास, हे लक्षात ठेवता. हे लाईव्ह टेलिकास्ट टीव्हीवर चालू होतं आणि हे लाईव्ह टेलिकास्ट हिटलर पाहत होता. तारीख होती अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीस, सर्च करून घेता गुगल बाबावर. आणि त्याच्यानंतर एकच दिवस गेला, तारीख एकोणतीस गेली, तीस एप्रिल एकोणीसशे पंचेचाळीसले हिटलरले वाटलं का याच्यापेक्षा बेकार मौत आपल्याला मारण, तर हिटलरनं आत्महत्या केली. मी एवढंच म्हणेल का माझ्या देशात असं होऊ नये, अपेक्षा करतो का माझ्या देशात असं काही होऊ नये, कारण भारतातले लोक चांगले आहेत, ठीक आहे. म्हणून अवकातीत राव यायला, नाहीतर हिटलर व्हायची वेळ येऊ देऊ नका. प्रेमानं राहून राहिलो, प्रेमानं राहा. मोहब्बत की दुकान लगाने वाले लोग हैं हम. मेरे किस्सा शेर, एक शेर आणि शेवटल्या शेरानं खतम करतो. मेरे किनारों पर कहीं, हमारे किनारों पर कोई घर मत बसा लेना, हमारे किनारों पर कोई घर मत बसा लेना, मैं समुंदर हूं फिर से वापस आऊंगा. धन्यवाद.
धन्यवाद सर. यानंतर मी सहकार नेते, राष्ट्रवादी पार्टीचे नेते सुरेशभाऊ देशमुख, माजी आमदार सुरेश यांना विनंती करतो.